एक महिना गावी राहिलो आणि बघा काय इथे झालं आहे. तर झाडं म्हणजे सगळी छान आहेत, म्हणजे मुलांनी पाणी घालून ना झाडं छान ठेवली, छान बनवलीत, छान झाडांची वाढ पण झाली आहेत. पण ते पूर्ण दिवसभर घरी कोणी नाही ना, त्यामुळे कबुतराने पूर्ण माझी गॅलरी आणि पूर्ण टेरेसमध्ये ना एवढी घाण करून ठेवली. सगळ्या झाडांवरती सुद्धा सगळी शीट पडून घाण झाली होती. मग काल ना मी टेरेस स्वच्छ धुवून घेतली. काल एका दिवसात फक्त टेरेसच झाली, म्हणजे काल संध्याकाळी मी टेरेस धुतली आणि आज संध्याकाळी ना मी गॅलरीमधली सगळी झाडं बाहेर काढली. आणि हे बघा अशी ते पत्र्याने ना ते कबुतरांची शीट पूर्ण अशी खरडवून काढली आणि नंतर मग पाणी ओतून ती नरम केली आणि नंतर मग ब्रशने अशी घासली आणि स्वच्छ अशी गॅलरी धुवून घेतली. ते बघा माझे मा नारळाचं झाड पण छान झालं. हे शेवग्याचं झाड पण बघा किती छान झालं आहे. आणि अशा प्रकारे ना ही गॅलरी पूर्ण स्वच्छ करून घेतली आणि पुन्हा होती तशी झाडं लावून ठेवलीत. आता हे तुळस आहे ना, फक्त तुळस तेवढी माझी मरून गेलीत म्हणून मग नवीन तुळस लावली आणि ते गॅलरीमध्ये लावली झाडं आणि ही टेरेसवरती झाडं ठेवून दिली. Thank you.